तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील मखमलाबाद रोड परिसरात, शांतीनगर जवळ असलेल्या सत्यदेव नगरमध्ये आहे आपला आजचा हा थ्री बी एच के चा टंडेला पॅटर्न रो हाऊस, जो की आहे पंधराशे पन्नास स्क्वेअर फीटचा. हा रो हाऊस असा आहे ज्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा ऍडिशनल गोष्टी करून दिलेल्या आहेत, ज्या की आपल्याला बिल्डर किंवा कोणी करून देत नाही. अशा बऱ्याचशा गोष्टी आपल्याला यामध्ये बघायला मिळणार आहे. याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. सत्यदेव नगरच्या जवळपासच आपल्याला बऱ्याचशा गोष्टी बघायला मिळतात, ज्यामध्ये सर्वात प्रथम आहे मखमलाबाद रोड. मेन रोड जो आहे हा आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त सातशे मीटरच्या अंतरावर आहे आणि त्यासोबतच Peth road देखील आपल्या प्रोजेक्ट पासून अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यासोबतच market, grocery shop, medical shop आणि त्यासोबतच अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आपल्याला रेग्युलर यूज मध्ये लागतातच, त्या सर्व गोष्टी तुम्हाला तुमच्या रो हाऊस पासून जवळच बघायला मिळतात. बाकी पेठ रोडचं मार्केट देखील आपल्या प्रोजेक्ट पासून सहाशे मीटरच्या अंतरावर असणार आहे. या झाल्या अशा गोष्टी ज्या तुम्हाला तुमच्या रो हाऊसच्या जवळपास मिळत आहे. बाकी आपण आपल्या रो हाऊसच्या आजूबाजूला बघितलं तर पूर्ण डेव्हलप एरिया आहे आणि सर्व तुम्हाला या ठिकाणी रो हाऊसच बघायला मिळतात. रो हाऊसच्या बाजूला बघू शकतो, समोरच्या बाजूला बघू शकतो आणि त्यासोबतच आपल्या रो हाऊसला लागूनच साईडला ओपन स्पेस देखील आहे, म्हणजे गार्डन एरिया देखील असणार आहे. तसा तुमचा हा आजूबाजूचा परिसर आणि त्यानंतर हा असणार आहे आपला आजचा थ्री बी एच के पंधराशे पन्नास स्क्वेअर फीट टंडेला पॅटर्न रो हाऊस. सुरुवातीला आहे हे तुमची स्पेशियस पार्किंग, ज्या ठिकाणी सिडन कार एकदम व्यवस्थित आणि एकदम परफेक्ट पार्क होते, त्यासोबत बाईक साठी पण चांगली जागा मिळते. त्यानंतर थोडं पुढे येऊया आणि या ठिकाणी आपण बघू शकतो सुंदरशा टाइल्स बघायला मिळत आहेत, ग्लोसी फिनिश मध्ये असणार आहे, ब्रिक वर्क पॅटर्न मध्ये आहे, ज्यामुळे घराची सुंदरता, इल्युशनची सुंदरता ही अधिकच वाढते. बाकी आपल्याला पार्किंग मध्ये इथे स्पॉटलाइट देखील देण्यात आलेला आहे. तर अशी झाली तुमची ही पार्किंग. त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला मेन डोअर, त्यासोबतच इथे आपला हा सेफ्टी डोअर सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे, फॅब्रिकेट डोअर आहे. आणि त्यानंतर हा तुमचा मेन डोअर असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला इथे तीस एम एम ची थिकनेस आपल्या या मेन डोअरला बघायला मिळेल. आणि इथून पुढे आल्यावर इथे असणार आहे आपला जिना, जो की वरती आपल्या हॉल, किचन आणि उर्वरित दोन बेडरूम कडे असणार आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी आहे आपला फर्स्ट मास्टर बेडरूम. तर हा असणार आहे आपला first bedroom, master bedroom. Size तुम्हाला बघायला मिळते साडे दहा फूट बाय साडे अकरा फुटाची चांगली मोठी साईज मिळते. आणि हा तुमचा मास्टर बेडरूम आहे, ज्यामुळे आपल्याला मिळणार आहे साईडला आपला अटॅच वॉशरूम.
आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला ड्राय एरिया, जो की आपल्याला पूर्णपणे कव्हर करून दिलेला आहे. त्यासोबतच आपल्या गॅसचा पाईप देखील, म्हणजे वरती आपलं किचन आहे, किचनचा पाईप आपल्याला खाली आपल्या ड्राय एरियामध्ये मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला सिलेंडर हे वरती घेऊन जायची गरज पडत नाहीये, इथेच तुम्ही जॉईन करू शकता. हे देखील आपल्याला फक्त याच रो मध्ये बघायला मिळतं. तर असं झाला संपूर्ण आपला ग्राउंड फ्लोअर. आता वरती आहे आपला हॉल, किचन आणि दोघेही बेडरूम, ते देखील बघूया चला. बाकी आपल्याला या पूर्ण रो हाऊस मध्ये इथे ग्राउंड पासून तर वरती टेरेस पर्यंत पूर्ण आरसीसी जिना प्रोव्हाइड केलेला आहे. साईडला एसीची रेलिंग आहे आणि टप्प्यासाठी ग्रेनाइट आणि टाइल्स बघायला मिळत आहेत. त्यासोबत इथे मिळणार आहे आपले टू वे स्विच, जे की इथून देखील ऑपरेट होतील आणि टेरेस वरून देखील ऑपरेट होतील. बाकी वर देखील बघूया. आणि हा असणार आहे तुमचा स्पेशियस सुंदर लिव्हिंग एरिया, जो की मिळतो आपला साडे दहा फूट बाय सोळा फुटाच्या साईज मध्ये. खूप मोठी साईज आहे. आणि यासोबत आपल्याला दोन महत्वाच्या गोष्टी बघायला मिळतात, ज्यामध्ये सर्वात प्रथम असणार आहे आपलं टीव्ही युनिट. सुंदरसं टीव्ही युनिट आहे, जे की आपल्या हॉलला पूर्णपणे मॅच होतंय. आणि त्यासोबतच आपल्याला इथं मिळणार आहे एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि लाइटिंग. बाकी आपल्याला लिव्हिंग एरियामध्ये ऍडिशनल इलेक्ट्रिक पॉईंट काढून दिलेले आहेत, ज्यामध्ये एसीचा पॉईंट आहे, व्हिडिओ डोर फोनचा देखील पॉईंट आहे, जो की आपल्या हॉलमध्ये घेण्यात आलेला आहे. आणि बाकी स्पीकर सिस्टीमचे पॉईंट सुद्धा आपल्याला पूर्ण लिव्हिंग एरियामध्ये चौघही साईडला काढून दिलेले आहे. त्यानंतर हा लिव्हिंग एरिया आणि याला अटॅच तुमची ही बाल्कनी असणार आहे, जी की तुम्हाला मिळते पाच फुटाची. आणि इथे आपला हा two way French door provide केलेला आहे. बाकी समोरच्या बाजूला मिळणार आहे आपल्या एसीची रेलिंग आणि त्यासोबतच हा बारा एम एम चा टफन ग्लास. आणि असा काहीसा समोरचा व्ह्यू आपल्याला आपल्या या बाल्कनीमधून बघायला मिळतो. लिव्हिंग एरिया झाल्यानंतर या ठिकाणी असणार आहे तुमचं किचन आणि किचनच्या सुरुवातीला या ठिकाणी आहे आपलं सेकंड कॉमन वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट प्रोव्हाइड केलेला आहे. आणि हे असणार आहे आपलं किचन, जे की तुम्हाला मिळतंय साडे दहा फूट बाय साडे अकरा फुटाच्या साईज मध्ये फुल्ली फर्निश मिळणार आहे, ज्यामध्ये आपल्याला इथे किचन ट्रॉली देखील दिलेले आहेत, ज्या की आपण समोर बघू शकतो. त्यासोबतच इथे आपल्याला कॅबिनेट सुद्धा बसवून दिलेले आहेत, एक्झॉस्ट सुद्धा काढून दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला किचन मध्ये कुठल्याही प्रकारचं काम करायची गरज नाहीये, कुठल्याही प्रकारचा खर्च तुम्हाला किचन मध्ये इथे करायची गरज पडणार नाहीये. बाकी जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट आहेत, जेवढे प्लंबिंग पॉईंट आहेत, हे सर्व तुम्हाला या ठिकाणी दिलेलेच आहे. तर चला आता बाकी आपण आपले दोघेही बेडरूम देखील बघूया. बाकी तुम्हाला इथे साईडला या रेलिंग्स देखील प्रोव्हाइड केलेले आहेत, ज्या की रिक्वायरमेंट वर इथे बसवून दिलेले आहेत. बाकीच्या रोज मध्ये नाहीये, पण याच रोज मध्ये मिळणार आहे. आणि त्यानंतर हा आहे आपला सेकंड बेडरूम. साईज तर मिळते साडे दहा फूट बाय पंधरा फुटाचा तुमचा हा स्पेशियस बेडरूम असणार आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी कबड आहे, बेड आहे. त्यानंतर पण आपल्याला किती मोकळी जागा इथे यूज करण्यासाठी मिळते. त्यासोबतच आपल्याला या बेडला मिळणार आहे आपली अटॅच बाल्कनी.
बाकी आपल्या या सेकंड बेडरूम मध्ये इथे आपला एसीचा पॉईंट सुद्धा काढून दिलेला आहे. तर असा तुमचा हा सेकंड बेडरूम. इथून आपण थोडं पुढे येऊया आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं थर्ड वॉशरूम, ज्या ठिकाणी इथे आपल्याला वेस्टर्न कमोड प्रोव्हाइड केलेला आहे. आणि हा आहे आपला तिसरा आणि शेवटचा बेडरूम. साईज बघायला मिळते साडे दहा फूट बाय अकरा फुटाची. इथे पण आपल्याला चांगली मोठी जागा मिळते, म्हणजे आपण इथे बेड लावू शकतो, कबर्ड लावू शकतो आणि चांगली जागा देखील बाकी इथे मिळून जाते. त्यासोबत इथे आपल्याला लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे, जो की आपल्याला प्रत्येक फ्लोअरला मिळतोय. म्हणजे ग्राउंड पासून तर आपल्या सेकंड फ्लोअर पर्यंत प्रत्येक बॅक साईडच्या रूम मध्ये इथे आपल्याला लॉफ्ट सुद्धा मिळणार आहे. साईडला चार्जिंग पॉईंट आहे. तर असं झाला संपूर्ण आपला हा हाऊस. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया चला. आणि आता आलोय आपण आपल्या टेरेस वरती. वरती आपल्या इथे एक हजार लिटरची वॉटर टँक इथे प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी आपण ही फ्लोरिंग बघू शकतो, जिथे आपला ब्रिक बॅट कोबा आणि त्यासोबतच चायना तुकडी आपल्या फ्लोरिंगसाठी लावून दिलेली आहे. ही बॅक साईड आणि समोरच्या बाजूला आपली फ्रंट साईड आहे. तर असा आहे संपूर्ण आपला आजचा हा three B H K traditional pattern row house. Location आहे मखमलाबाद शांतीनगर जवळ सत्यदेव नगर मध्ये आणि एरिया मिळतो आपला पंधराशे पन्नास स्क्वेअर फीटचा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे प्राइसिंग असणार आहे अठ्ठावन्न लाख रुपये. तुम्हाला जर रोजची अधिक माहिती हवी असेल तर खाली या नंबर दिला, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर व्हिजिट करा. तर असंच आपला आजचा हा resale three B H K traditional pattern row house आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.